नमस्कार यूट्यूबकर, आजच्या देवशायनी आषाढी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अशा या आषाढी एकादशीच्या उपवासाच्या निमित्ताने आज आपण बनवलेले आहेत वरईचे डोसे. डोसे म्हणा, दशमी म्हणा किंवा धिरडे म्हणा, तर वरईचे डोसे, बटाट्याची सुकी भाजी आणि शेंगदाण्याची चटणी बनवली आहे. तर छान असे उपवासाचं आपलं ताट, म्हणजे जेणेकरून साबुदाणा कुणी खाऊ शकत नसेल किंवा साबुदाणा चालत नाही आहे अशा लोकांना अत्यंत सुंदर आणि उत्तम पर्याय आहे. असे हे वरईचे डोसे कसे बनवायचे ते आपण बघूया. अत्यंत सोपी आणि छान रेसिपी आहे, पटकन होते. चला तर मग वेळ वाया न घालता साहित्य बघून घेऊया. वरईच्या दशम्या बनवण्यासाठी, वरईच्या दशम्या म्हणा, धिरडे म्हणा, तर ते बनवण्यासाठी वरई जे आहे ते कमीत कमी धुवून स्वच्छ पाण्यामध्ये 5 तास भिजत घालायची. आणि 5 तास जर तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त वेळ असेल ना, तर मग रात्री भिजत घातली आणि सकाळी बनवले तरी चालतात. अगदी उपवासालाच नाही, तुम्ही कधीही नाश्त्याला बनवून खाऊ शकतात. 1 किलो वरई आहे, स्वच्छ अशी धुवून भिजवून रात्रभर भिजवून घेतली आहे. आता आपल्याला असं मिक्सरच्या भांड्यामध्ये वरई बारीक अशी वाटून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण इडली डोशाचं वाटतो ना त्याप्रमाणे आपल्याला. आणि हे पाणी पण स्वच्छ आहे, फेकून देऊ शकता किंवा तुम्ही अगदी वाटायला जरी वापरलं ना तरी चालेल. तर वरई जे आहे ना एकदम बारीक अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची. तर हे बघा, या पद्धतीने वाटून झालेलं आहे. आता एखाद्या स्वच्छ भांड्यामध्ये काढून घ्यायचं. याप्रमाणे आपल्याला सगळी वरई भगर वाटून घ्यायची. मग त्यानंतर दुसरं काय काय मिक्स करायचं ना ते सांगते मी. तर या पद्धतीने सगळी आपली वरई प्लेन मऊ एकसारखी अशी वाटून झाली आहे. आता आपल्याला यामध्ये 1 वाटी साबुदाणा, प्रमाण दाखवते तुम्हाला. हे बघा, 1 वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे मी. आणि तो साबुदाणा आपल्याला मिक्सरच्या भांड्यातनं असाच ह्या पिठासारखाच मऊ बारीक असा दळून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालूया म्हणजे एकसारखी पेस्ट होईल. आणि आता बारीक वाटून घेऊ. या पद्धतीने साबुदाणा बारीक करून घेतला. आता यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. असं संपूर्णपणे मिक्स करायचा. आता याच भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत 3 उकडलेले बटाटे. मऊसूत असे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे पण थोडेसे पाणी घालून बारीक करायचे असेच. छान अशी पेस्ट करून घ्यायची. म्हणजे काय होतं, आपलं वरईचं पीठ आहे ना एक संद होतं आणि डोसे आपले छान निघतात दशम्या.
बटाटा वाटून झालाय आपला, हे बघा या पद्धतीने. तोही आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता नंतर टाकून घ्यायचा आहे एक मोठी वाटी बारीक शेंगदाण्याचा कूट. कूट असा बारीकच असावा याची काळजी घ्या, कूट जाड नको, नाही तर मग आपले दशम्या ज्या आहे ना डोसे टाकताना तुटण्याची शक्यता असते. आता टाकून घेऊया चवीनुसार मीठ. खूप छान असे हे उपवासाच्या दशम्या होतात आणि ज्यांना अगदी साबुदाणा वगैरे चालत नाही तर हे खूप छान ऑप्शन आहे. या पद्धतीच्या दशम्या एकदा नक्की खाऊन बघा, करून बघा, फार छान होतात. आता आपल्याला आहे ना यामध्ये टाकायची आहे मिरची. तर मिरचीचा कूट तुम्हाला जेवढी हवी आहे ना तेवढी हिरवी मिरची कुटून टाकू शकता. एक 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक कुटून घेतल्या आहे, त्या आता त्यामध्ये टाकून घेऊया. या पद्धतीने आपलं दशम्यांचं पीठ तयार झालेलं आहे. आता दशम्या करून घेऊ. आता पिठाला आहे ना आपण एक 15 ते 20 मिनटं भिजू देऊ, म्हणजे जास्त भिजवायची पण काही गरज नाही आहे अगदीच, पण एक 15-20 मिनटं रेस्ट करू देऊ. तोपर्यंत आपण उपवासाची बटाट्याची भाजी करून घेऊया. कढई ठेवली आहे, तेल टाकून घेऊया. मी उपवासामुळे शेंगदाण्याचं तेल वापरतीये, तर तुम्ही तेल किंवा अगदीच तेल नसेल खात तर तूप वापरलं तरी चालेल. मी शेंगदाण्याचं तेल वापरतीये, तूप वगैरे नाही वापरत. उपवासाची बटाट्याची भाजी बनवतोय. तुम्ही जर जिरं खात असाल तर जिरं टाकलं तरी चालेल, पण आम्ही नाही खात जिरं, त्यामुळे मी जिऱ्याचा वापर करत नाही. बारीक मिरची कुटून घेतली आहे, एक 5 ते 6 तेलामध्ये छान अशा परतवून घेऊया. बऱ्याच ठिकाणी जिरं खाल्लं जातं, तुम्ही खात असाल तर टाकलं तरी काही हरकत नाही. मिरची छान पद्धतीने अशी तळून घेतली आहे आणि ही भाजी आहे ना थोडीशी <clears throat> spicy छान वाटते, तिखट छान वाटते जरा अशी. तर छान अशी झणझणीत भाजी तयार होते उपवासाची आणि फार चविष्ट लागते. त्यामध्ये आता टाकून घेऊया मीठ. आता मीठ आपण दशम्यांमध्ये पण वापरतोय या वरईच्या, त्यामुळे भाजीला मीठ जपूनच वापरायचं. ते दशमीच्या पिठात पण मीठ घातलंय ना, त्यामुळे. आता मी एक साधारण अर्धा किलो बटाटा उकडवून आणि बारीक असा कापून घेतलेला आहे, पूर्णपणे टाकून घ्यायचा.
आणि मीठ आहे ना असं मिरचीमध्येच टाकलं आणि मग नंतर बटाटा टाकला की सगळीकडनं व्यवस्थित लावून होतो. वरनं टाकलं की मग कुठे बटाट्याला लागतं मीठ, कुठे नाही लागत, तर त्यामुळे ना मिरचीतच मीठ घालून घ्यायचं, ते बरं पडतं. बटाटा आपला एक 5 ते 7 मिनटं छान असा परतवून झालाय. आता त्यामध्ये टाकून घेऊया शेंगदाण्याचा कूट. भाजी परतवल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया छान असा एक वाटी शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर छान अशी भाजी परतवून घ्यायची आहे एक 5 ते 10 मिनटं. ही भाजी जर तुम्हाला रस्सा बनवायचा असेल तर अगदी थोडंसं पाणी, ग्लासभर पाणी वापरून थोडीशी पातळ अशी रबरबीत जर तुम्हाला हवी असेल ना दशमीबरोबर खायला तरी थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल, किंवा अगदीच अशी सुक्की खायची आहे तरी पण अतिशय सुंदर ही बटाट्याची भाजी दशमीबरोबर लागते. आता मी जे आहे ना एकदम थोडंसं किंचित पाणी घालणार आहे की जेणेकरून आहे ना एकदम असं सुक्कं सुक्कं नको वाटायला दशमीबरोबर खायला. एक अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, थोडंसं असं टाकून घेऊया आणि थोडीशी अशी रबरबीत आपली ही बटाट्याची भाजी तयार होतीये. तोपर्यंत चला मग आता दशम्या बनवून घेऊया. उपवास आहे, भूक पण लागली आहे, तर चला मग पीठ पण एक 10 मिनिटात आपलं छान असं भिजलंय आणि आता दशमी करायला सुरुवात करूया. पीठ पण आपलं छान एकदम असं मुरून आलेलं आहे, म्हणजे उबवायची काही गरज नाही, पण छान भिजलंय पीठ आपलं. तर या कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ करायचं आहे, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही. तर तवा तापलाय आपला आणि नॉनस्टिकी तवा घ्या, कुठलाही नॉनस्टिक तवा घेतलाय, आपला डोशाचा घेतला तरी चालतो. आणि त्यावरती आता थोडंसं तेल सोडून घेऊया. तुम्ही तुपात वगैरे भाजलं तरी काही हरकत नाही. आपण सगळीकडनं तेल सोडून घेतलं. आता त्याच्यावर आपला वरईचा डोसा टाकून घेऊया. 2 चमचे टाकून घ्यायचा आणि याच पळीने छान असा मस्त गोल फिरवायचा. अगदी छान होतो, काहीच त्याला प्रॉब्लेम नाही आहे. मस्त असा गोल, कितपत तुम्हाला जाड पातळ हवा आहे तर तसा आपला डोसा छान पद्धतीने तयार होतो. गॅस थोडासा आता मोठा करायचा आणि थोडंसं तेल सोडून घ्यायचं. आणि अगदीच तुम्हाला वाटलं झाकण ठेवायचं तर झाकण ठेवा, किंवा अगदी जरी असा उघड ओपनमध्ये भाजला ना तरी चालतो.
तर छान असं वरची साईड भाजून झाली आहे. मी थोडंसं झाकण ठेवलं होतं आणि हे बघा, बघू शकता मस्त असं अलगद निघतं आणि क्रिस्पी पण झालंय. एकदम खमंग असं भाजून घ्यायचं. बघू शकता खालच्या साईडनी पण छान असं भाजून तयार झालेलं आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आणखीन एक बनवून घेऊ. दुसरंही असं छान पद्धतीने हे बघा भाजून घेतलंय. मस्त दोन्ही साईडनी खमंग भाजून घेऊया. आता तुम्हाला उपवासाचं ताट बनवून दाखवते. तर झालंय तयार आपलं उपवासाचं ताट. आणि हां, मी थोडीशी शेंगदाण्याची चटणी पण केली आहे उपवासाची, मिरची आणि शेंगदाणे मीठ घालून, आणि बटाट्याची सुकी भाजी आणि वरईच्या दशम्या. तर तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कसं वाटतं आपलं साधं सिंपल उपवासाची थाळी, याबरोबर तुम्ही दही, ताक, लिंबू तुम्हाला जे आवडत असेल ते घेऊन खाऊ शकता. तर कशी वाटली आपली ही वरईची दशमी आणि बटाट्याच्या भाजीची रेसिपी मला नक्की कमेंट्स करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा.